Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, आनंदी आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण लहान मुलांचं संगोपन कसं करायचं, लहान मुलावर आपण संस्कार झाले नाही, संस्कार दिले नाही, ते संस्कार म्हणजे काय आणि आपण लहान मुलांना कसं सांभाळायचं त्याच्यावर आपण बोलणार आहोत. आता लहान मूल ज्यावेळेस लहान असतं त्याला काही समजत नसतं, छोटं असतं जेव्हा 2, 4, 5, 6 महिन्याचं, तोपर्यंत जोपर्यंत त्याला बोलते तोपर्यंत आपल्याला त्याला काही नाही समजत नाही, पण नाही, त्याला सगळं कळत असतं. त्याचा मेंदूचा विकास होत असतो, कारण ते आपल्याला ओळखतं, याचा अर्थ ते त्याला सगळं कळत असतं. तो एकदा बघितलेली वस्तू लक्षात ठेवतं. त्याच्यामुळे ना ज्यावेळेस पोरगं लहान असलं ना तेव्हापासून तुम्ही त्याच्या कानात पॉझिटिव्ह बोलत राहा की तू हुशार आहेस, तू चांगला आहेस, तू शांत आहेस. असं जे जे पण वाक्य तुम्हाला वाटेल ना, जे पण मनात येईल ना, जे तुम्हाला वाटत असेल का माझ्या मुलाने का मुलीने असं बनावं, तर ते तुम्ही त्याच्या कानात बोलत जा आणि बघा मग तुम्हाला काय फरक पडतो. रडणारा मुलगा असला तू रडत नाही, तू शांत आहेस, प्रत्येक गोष्ट त्या कानात तुम्ही पॉझिटिव्ह बोलत राहा मुलाच्या. आणि मग जसं जसं मुलगा मोठा होईल तसं तसं त्याला खायची पण हाताने खायची सवय लावा, म्हणजे मग ते नंतर आपल्याला भरवायचं हे नाही होत. हाताने मुलांना खायची सवय लावायची. सांडू द्या, सांडवलं तरी काय आपल्या वाटतं त्यांनी सांडवलं म्हणजे आपण व्यवस्थित पटकन भरवलं, तसं नाही, मुलांना सांडवू द्या, त्यांना हाताने खाऊ द्या, हाताने कपडे जो जेव्हा समजायला तेव्हा हाताने कपडे घालू द्या, आंघोळ हाताने करू द्या, त्यांची त्यांची कामे त्यांना जी बी सोपी कामे ती त्यांना करू द्या. म्हणजे याच्याने कसं होतं ना, मुलांना सवय लागते मग कामाची, मग नंतर ते आळशी बनत नाही. अभ्यासाची पण सवय लावा, वेळेवर बसवा, संध्याकाळी दिवे लागायच्या वेळेस परोचा म्हणून घ्या त्यांच्याकडनं, शुभम करोती म्हणून घ्या. असे संस्कार, छोटे छोटे संस्कार आहे, छोटे छोटे आहे, पण हे खूप नंतर उपयोगात येतं. सुरुवातीला आपल्याला काय आपण एवढं गहन नाही, हे नाही घेते एवढं काय नाही, छोटे पण नाही. ज्या छोट्या छोट्या गोष्टी ना त्या तुम्ही मुलांकडनं करून घ्या आणि त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आणि मग मुलं बरोबर आपलं आपलं करायला लागतात, स्वावलंबी बनतात, आपले काम आपले करायला लागतात, त्यांना आनंद वाटतो मग आपलं आपलं कार्य मला हे येतं. त्यांनी काम केलं की त्यांना कौतुक करा, त्यांना शाबासकी द्या, म्हणजे ते अजून त्यांचा उत्साह वाढेल. आणि मुलाला कधीच निगेटिव्ह बोलू नका, कधीच नका का तू असा आहे, अजिबात नाही. त्याला पॉझिटिव्हच बोला. जरी त्या चुकलं ना, चुकू दे, आज चुकलं ना उद्याच बरोबर येईल असं बोला.
म्हणजे मुलांना एकदम छान वाटतं. आणि दरवेळेस त्याच्याशी छानच बोला मुलांशी. रागवून चिडचिड हे असं करू नका, म्हणजे मग ते हे होतं मग त्यांच्या, कारण ते चाइल्ड ट्रॉमा जर झाला ना मग परत ते मुलं नंतर त्यांचं आयुष्यात हे होऊन जातं मग. त्याच्यामुळे ना बोलताना छानच बोला मुलांशी, त्यांना खायची सवय, गृहपाठ वेळेवर, होमवर्क दिला शाळेतनं तो वेळेवर रोज करायची सवय लावा. प्रत्येक गोष्ट जी तुम्ही लहानपणी मुलांना सवय लावणार ना ती त्यांना ती उपयोगात पडणार त्यांच्या आणि तुमच्या पण दृष्टीने चांगली. आणि मुलांना जास्त हे नका करू, जवळ नका घेऊ, त्यांना त्यांचं करू द्या, त्यांना मोकळं सोडा, फ्री सोडा त्यांना, त्यांचं का डिसिजन त्यांना घेऊ द्या. आणि अडकू नका मुलांमध्ये. अडकलं का खूप त्रास होतो आपल्यालाच, खूप त्रास होतो नंतर सोडताना. जेव्हा मोठे होतात, कॉलेजला जाणं हे ते, मग आपण खूप एकटे पडतो, मग खूप आपल्याला हे होतं. त्याच्यामुळे लहानपणापासूनच मुलाला थोडंसं दूरच ठेवा. त्याच्या आता पंखात बळ आलं का ते बरोबर उडायला उडतात ते, आणि मग ते छान करिअर घडवतात. आणि जो आपण जास्त मुलाला जवळ घेतलं, खूप अभ्यास करून घे, बसूनच हेच करते, तर खूप त्रास होतो आपल्याला मग तो. त्याच्यामुळे ना आधीपासूनच मुलांना थोडं दूरच ठेवा, त्यांना त्यांचं त्यांचं करू द्या. आणि त्यांना घाबरू नका, इकडे जाऊ नको, हे असं होतं, मग भाऊ आला, हे आलं, ते बिलकुल नका करू. कशाचीच भीती दाखवू नका, कशाचंच काय दाखवू नका. त्यांना प्रत्येक गोष्ट समजावून सांगा. भीती दाखवण्यापेक्षा त्यांना प्रत्येक गोष्ट समजावून सांगा, म्हणजे मग ते बरोबर समजून घ्या. लहान मुलांचा मेंदू विकसित होत असतो ना, त्यांच्या मेंदूमध्ये लहानपणापासून फिट झालं ना एखादी गोष्ट, तर ती शेवट मोठ्या होईपर्यंत मग ते फिटच राहते. मग त्याच्यामुळं ते बोलताना आपणच खबरदारी घेतली पाहिजे, कोणता शब्द मुलांशी बोलायचं, मुलांना कसं हे करायचं. कारण जोपर्यंत आपण मुलांना जास्त हे करू ना, तर ते मुलं पंगू होऊन जातात. मग मग त्यांना सारखं आपण लागतो, मग आपल्याला त्यांची सवय होते, त्यांना पण आपल्या सवय होते, मग आपण सोडत नाही, मग त्रास होतो मग. त्याच्यामुळे मुलांना लवकर लांब करा आणि बघा त्यांना किती त्यांचा उत्कर्ष होतो, किती त्यांची तरक्की होती, मग त्यात बी आपल्याला आनंद आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आनंदी राहा, खुश राहा, ठणठणीत राहा. Thanks for watching. God bless you.